खालापुरात शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल, चारही आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी. या बातमीनं सर्वत्र खळबळ उडाली आहे. शिवसेना शिंदे गटाच्या चार पदाधिकाऱ्यांच्या विरोधात खालापूर पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल झालाय. हे कार्यकर्ते शिवसेना शिंदे गटाचे सक्रिय व वरिष्ठ पातळीवरील नेते गटांचे निकटचे कार्यकर्ते आहेत. गोदरेज कंपनीत मटेरियल सप्लायचं काम करणाऱ्या एका ठेकेदारानं केलेल्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल झाला असला तरी मंत्रालय स्तरावरून गुन्हा दाखल करण्याचे आदेश पोलिसांना होते, अशी सूत्रांची माहिती आहे. दरम्यान अटक केलेल्या चारही आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. खालापूर तालुक्यातील गोदरेज कंपनीत अशफाक खमसे हे मटेरियल सप्लायचं काम करतात. त्यांच्या डंपर चालक सय्यद सय्यद गफार सय्यद याला 1 जून रोजी एका फॉर्च्युनरमधून आलेल्या 7 जणांनी कंपनीनं आम्हाला काम दिलं आहे, परंतु कंपनी रेट कमी देत असल्यानं काम बंद केले असून रेट वाढवून देत नाही तोपर्यंत सप्लाय करायचं नाही असं सांगत जीवे मारण्याची धमकी देत रॉयल्टीची पावती घेऊन पळ काढला. गेले अनेक दिवस हा प्रकार सुरू असल्यानं गोदरेजच्या व्यवस्थापनानं मंत्रालय स्तरावर याची तक्रार केली होती. सदरच्या गुन्ह्यात जबरी चोरी, रॉबरी आणि धमकी अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाल्यानं यात कोण गॉडफादर आहे, कोणाच्या जीवावर हे कार्यकर्ते अशा प्रकारे भाईगिरी करत होते, मग अडकले कसे, का अडकवण्याचा डाव होता, अशी चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. थेट मंत्रालयातून आदेश आल्यानं पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, जिल्हाधिकारी किशन जावळे आणि प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी तहसील कार्यालयात बैठक घेऊन अशा प्रकारे कारखान्यांना दिला जाणारा त्रास खपवून घेतला जाणार नाही असं स्पष्ट करत या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी शिवसेना शिंदे गटाचे युवासेना तालुका सहसंघटक तेजस उतेकर, युवासेना तालुका संघटक अमोल बलकवडे, शिवसेना तालुका समन्वयक अशोक मरागजे आणि योगेश शिंदे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून चौघांनाही अटक केली. तेजस उतेकर, अमोल बलकवडे, अशोक मरागजे आणि योगेश शिंदे हे शिंदे गटाचे सक्रिय कार्यकर्ते होते. आणखी कोणाचा आदेश होता या कार्यकर्त्यांना अशी चर्चा तालुक्यातून सुरू झाली आहे. पोलिसांनी या गुन्ह्यात वापरलेली कार अद्याप जप्त केलेली नाही, त्या कारचा शोध सुरू आहे. तर अन्य 3 आरोपींनाही अटक करण्याची असल्यानं न्यायालयानं तेजस उतेकर, अमोल बलकवडे, अशोक मरागजे आणि योगेश शिंदे यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून या घटनेनं खळबळ उडाली आहे.